कोकणच्या सौंदर्याची आणि निसर्गसृष्टीची सर्वांनाच भुरळ. अशा या कोकणावर ज्याप्रमाणे निसर्गानं मुक्त हस्तांची उधळण केली आहे, तसंच या कोकणावर अध्यात्माचीही छाप पाहायला मिळते. कोकणात कैक पुरातन मंदिर असून त्यांचं सौंदर्य आणि महत्त्व कायमच भारावणारं ठरतं. अशा या रम्य कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात असणाऱ्या राजापुरात प्रसिद्ध अशी गंगा आणि गरम पाण्याचे झरे आपण आज बघणार आहोत. गंगा ही तर राजापूरची ओळख आहे. राजापूर शहरापासून तीन साडेतीन किलोमीटरवर उन्हाळे नावाचं गाव लागतं आणि याच गावात आहे ऐतिहासिक गंगेचं स्थान. प्राचीन काळापासून साधारण तीन वर्षांनी गंगेचं आगमन होते अशी परंपरा आहे. परंतु अलीकडच्या काळात गंगेचे आगमन हे वर्ष, दोन वर्ष किंवा कधीही होत आहे. गंगा अवतरल्यानंतर महाराष्ट्र तसेच इतर दूरदूरच्या ठिकाणांवरून भाविक तिथे येतात. तिच्या अकस्मात येण्या जाण्याच्या निसर्गाच्या चमत्काराचे सर्वांनाच अप्रूप. या परिसरात मुख्य काशीकुंडासह दगडाने बांधलेली एकूण चौदा कुंडे आहेत. सर्व कुंडांतून पाणी वाहू लागले की गंगा आली असे म्हणतात. गंगेच्या आगमनानंतर ओटी भरून तिचं स्वागत केलं जातं. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी उदक शांत केली जाते. तीस किंवा पंचेचाळीस दिवसांनी तिचा उत्सव साजरा केला जातो. दर तीन वर्षांनी आगमन होणाऱ्या गंगामाईमुळे महाराष्ट्राच्या इतिहासात या गावची नोंद झाली आहे. इथूनच काही अंतरावर गरम पाण्याचे झरे बारमाही वाहत असतात. या ठिकाणी स्त्रिया व पुरुषांना स्नानाची स्वतंत्र व्यवस्था आहे. पाणी वाहते असल्याने आंघोळ करताना नैसर्गिक आनंद मिळतो.